नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय आणि रमा हे रेवाच्या डॉक्टरचे सत्य हे बाहेर काढण्यासाठी त्यांनी मस्त असा प्लॅन केलेला असतो आणि त्यानुसार त्यांनी वेगळ्या स्टाईलमध्ये त्या डॉक्टरला फसवल्याचे ठरवलेले असते. तेव्हा रमा आणि अक्षय मस्त अशी स्टाईल करून डॉक्टरच्या कॅबिनमध्ये येतात आणि डॉक्टरला म्हणत असतात की आम्हाला दोघांनासुद्धा विदेशमध्ये जायचे आणि आमचे आईवडील आहे ना, त्यांची अशी इच्छा आहे की जोपर्यंत तुम्हाला मूल होत नाही तोपर्यंत तुम्ही विदेशात जायचे नाही आणि आम्ही दोघे एकमेकांना पसंतसुद्धा करत नाही, कारण मी एक खूप मोठा व्हील सुपरस्टार आहे आणि ही गावाकडची मुलगी आमच्या आईवडिलांनी माझं लग्न हिच्याबरोबर करून दिले, असे खोटी माहिती अक्षय हिंदीमध्ये बोलून डॉक्टरला सांगत असतो. तेव्हा डॉक्टर म्हणतात की मी तुमची काय मदत करू शकते? तेव्हा अक्षय म्हणत असतो की तुम्ही आम्हाला असे सर्टिफिकेट द्या की माझी जी बायको आहे ती गर्भवती आहे. तेव्हा डॉक्टर म्हणते की नाही, मी असे कोणतेही सर्टिफिकेट तुम्हाला देऊ शकत नाही, तुम्ही येथून जाऊ शकता. तेव्हा रमा लगेच रडण्याचे नाटक करते आणि असा एकच उपाय होता की तुम्ही आमची मदत करू शकत होता, परंतु आता तर मी विदेशमध्ये नाही जाऊ शकत. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात की तुम्ही तुमच्या बायकोला समजावा, मी हे नाही करू शकत. तेव्हा अक्षय म्हणतो की थोडं थांबा आणि आपली जी काही पैशाची बॅग असते ती लगेच तो जवळ घेतो आणि त्या बॅगमधून काही पैसे काढून तो डॉक्टर पुढे ठेवतो. तेव्हा डॉक्टर मात्र त्या पैशाकडे पाहून खुश होते. तर अक्षय आणि रमाचे बारीक लक्ष त्या डॉक्टरवर असते आणि एकमेकांना ते खुणवतसुद्धा असतात. त्यानंतर इकडे शशिकांत रेवाला सांगत असतो, तू सगळ्या दुनियाला फसू शकते परंतु मला नाही, त्यामुळे खरं काय आहे ते रेवा मला सांग. तेव्हा रेवा म्हणत असते की बाबा, मी आजपर्यंत तुमच्यापासून काहीच लपवले नाही, तुम्हाला काय विचारायचे ते विचारू शकता. तेव्हा शशिकांत विचारतो की रेवा, तू खरंच प्रेग्नेंट आहे का आणि मला हे सर्व खरे सांग, माझ्या मुलाचा वंश तुझ्या पोटामध्ये वाढतो की दुसऱ्या कुणाचा? तेव्हा रेवा म्हणते की मी तुम्हाला सर्व सांगते, परंतु तुम्ही हे गोष्टीबद्दल मला आत्ता का विचारता? तेव्हा शशिकांत म्हणतो की मूर्ख मुली, तो अक्षय तुझ्याबरोबर गेम खेळतोय आणि हे सत्य मला आता समजायलाच हवे. रेवा काही सांगत नसे तर शशिकांत जोरजोराने हॉर्न वाजू लागतो. तेव्हा रेवा म्हणते की बाबा प्लीज ते शांत करा, बंद करा, मी तुम्हाला सर्व काही सांगते आणि अक्षयचे मूल माझ्या पोटामध्ये आहे असे ती खोटं सांगते. तेव्हा शशिकांत मात्र खुश होतो आणि आता ती रमा तुझ्या केसाला सुद्धा धक्का लावू शकत नाही.
कारण मुकादमांचा वारस तुझ्या पोटामध्ये वाढतो. तेव्हा रेवा मात्र शशिकांतकडे बघत मनात म्हणत असते की झाले, अजून एक खोटं मला बोलावे लागले, कारण यांना जर यावेळी खरं सांगितलं तर हे दोघेसुद्धा माझ्या बाजूने उभे राहणार नाहीत आणि काही झाले तरी हे खोटं सत्य म्हणून मला खेचतच आणावे लागेल. म्हणून रेवाला थोडेसे टेन्शन येते. त्यानंतर इकडे डॉक्टर म्हणत असतात की आम्हाला हे पैसे नको आणि खोटं सर्टिफिकेट मी तुम्हाला देऊ शकत नाही. अक्षय म्हणतो की असे काय करता डॉक्टर, थोडासा विचार करा आणि आम्हाला ते सर्टिफिकेट देऊन टाका. डॉक्टर म्हणते की नाही, हे खोटे पैसे मी नाही घेऊ शकत, कारण हे सर्व इलीगल आहे. तर रमा आपल्या चेहऱ्यावर घुंगट असतो त्यामधून बोलत असते की डॉक्टर काहीतरी करा आणि प्लीज आम्हाला यातमधून वाचवा. मला त्या घुसळखान्यामध्ये नाही राहायचे, मला विदेशमध्ये जायचे आणि तेथे गेल्यानंतर मला माझे स्वतःचे पार्लर टाकायचे, तो ब्युटी कोर्स मला करायचा आणि स्वतःच्या पायावर मला उभे राहायचे, असे रमा हिंदीमध्ये बोलत असते. आणि या सर्टिफिकेटवर तुम्ही असे लिहून द्या की माझ्या पोटामध्ये मुलगाच आहे, कारण यांच्या घरच्यांना तर मुलगाच लागतो, तेव्हा असे सर्टिफिकेट तुम्ही आम्हाला प्लीज बनवून द्या. डॉक्टर म्हणते की नाही, असे सर्टिफिकेट मी तुम्हाला देऊ शकत नाही, कारण हा कायद्याने गुन्हा आहे. तेव्हा डॉक्टर म्हणते की मी तुम्हाला असे सर्टिफिकेट देते, पण त्यासाठी मला तुम्हाला अजून पैसे द्यावे लागतील. तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्हाला अजून पैसे मिळतील, परंतु जेलमध्ये. तर डॉक्टरला धक्का बसतो आणि तुम्ही काय बोलता? तेव्हा अक्षय लगेच बाहेर जे त्याने पोलिसांना बोलवले असतात तर इन्स्पेक्टर साहेब लगेच आतमध्ये येतात. तर डॉक्टर उभी राहते आणि मी हे सर्व नाही केले, यांनी मला बळजबरीने हे पैसे दिल्याचे ती सांगत असते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सांगतात की तुम्हाला जे काही बोलायचे असेल ते आता कोर्टामध्ये बोलू शकता, कारण बाहेर उभे राहून आम्ही सर्व ऐकले. अक्षय डॉक्टरकडे बघून म्हणतो की मुलगी जर असेल तर मुलीचा गर्भसुद्धा ह्या डॉक्टर पाडतात, यांना थोडीशीसुद्धा लाज वाटत नाही. रमासुद्धा हिंदीमध्ये डॉक्टरला बोलत असते. डॉक्टर म्हणते की नाही हो, तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, हेच लोक माझ्याकडे पैसे घेऊन आले होते. अक्षय म्हणतो की गप्प बस. रमा म्हणते की थोडीशीसुद्धा लाज वाटली पाहिजे, कारण असे काम केल्याने हे काय होते ते माहितीच असेल. तेव्हा अक्षय म्हणत असतो की यांना थोडासासुद्धा वेळ देऊ नका आणि इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो की घेऊन जा. डॉक्टर म्हणते की नाही हो, माझ्यावर विश्वास ठेवा, हेच लोक माझ्याकडे पैसे घेऊन आले होते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब त्या डॉक्टरला लगेच बेड्या घालतात आणि घेऊन जातात. तर डॉक्टर म्हणत असते की नाही हो, माझी छोटी मुलं आहेत आणि माझ्यावर विश्वास ठेवा. परंतु ते इन्स्पेक्टर साहेब आणि त्या पोलीस म्हणतात की नाही, आम्ही स्वतः डोळ्यांनी बघितले तुम्हाला हे सर्व करताना, तेव्हा लगेच अक्षय आणि रमा तर मात्र खुश होतात. त्यानंतर इकडे मालिनी हे सर्व मोबाईलमध्ये बघत बघत असते आणि डॉक्टरला अटक झाली हे तिला समजते. तिला तर धक्काच बसतो आणि लगेच ती रेवाला फोन करते आणि रेवाला विचारते की तू त्या डॉक्टरांकडून खोटे सर्टिफिकेट घेतले होते, तिला अटक झाली. तर रेवाच्या तर पायाखालची जमीन हादरते आणि मम्मा तू हे काय सांगतेस? मालिनी म्हणते की अगं सोशल मीडियावर सर्व इकडे ही बातमी पसरली. तेव्हा रेवा घाबरतच म्हणते की मी बघते. तेव्हा रेवा लगेच आपल्या मोबाईलमध्ये सोशल मीडियावर ती बातमी ऐकत असते आणि त्या बातमीमध्ये असे असते की ज्या ह्या डॉक्टरला सापळा घालून पकडण्यात आले आणि ज्यांनी हे काम केले त्या जोडीने आपले नाव हे अद्याप सांगितलेले नाही आणि ती एक बिहारी जोडी होती आणि ज्यांना ह्या डॉक्टरने खोटे रिपोर्ट दिलेले आहे ते लवकरच सिद्ध होईल. तेव्हा ती बातमी ऐकून रेवा विचार करते की बिहारी जोडपं आहे म्हणजे नक्की रमा आणि अक्षय नाही आणि हे मॅटर जर उघडकीस आले तर मी आता काय करू शकते, काहीतरी करावे लागेल असा विचार करून ती लगेच तिच्या आईला फोन करते. रेवा घाबरतच म्हणते की मम्मा मी या मॅटरमध्ये गुंतू शकते. तेव्हा मालिनी म्हणते की तू टेन्शन घेऊ नको, मला जसे हँडल करता येईल मी सर्व काही करते, तू फक्त अक्षयचं मन जिंकण्याचा प्रयत्न कर आणि अक्षयला याबद्दल काही सांगू नकोस. त्यानंतर इकडे आबी आणि पार्वती आजी कामाबद्दल ऑफिसमध्ये बोलत असतात म्हणजे कंपनीमध्ये, आणि तेथेही एक अधिकारी येतात आणि ते पार्वती आजी आणि अभिला म्हणतात आणि आम्हाला वरूनच ऑर्डर आलेले आहे की सर्व फूड इंडस्ट्रींच्या तपासण्या कराव्यात, म्हणून आम्ही येथे तुमच्या मुकादम कंपनीमध्ये आलोत. स्वच्छता आणि दररोज वापरण्यात येणाऱ्या सामानांचा दर्जा कसा आहे हे सर्व आम्हाला चेक करावे लागेल. तेव्हा पार्वती आजी म्हणते की मान्य आहे हे सर्व, परंतु मुकादमांचा किचन म्हणजे रस्त्यावरचा फूड स्टॉल नाही. तेव्हा अभि म्हणतो की ठीक आहे, तुम्ही चेकिंग करून घ्या आणि तुमचं काम करा. तेव्हा ते अधिकारी आत जातात. तर पार्वती आजी अभिला म्हणत असते की आपण इतकी खबरदारी घेतो, मग आपल्याकडे अशी रिपीटेड कंपनी कशी येऊ शकते न सांगता. तर अभिसुद्धा त्यांच्या मागे आतमध्ये येतो. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय बाहेर येतात. तर लगेच अक्षय म्हणतो की बरं झाले की ती डॉक्टर आपल्याला फ्रॉड सापडली. तर रमा म्हणते की हो, किती किळसवाणी प्रकार आहे हा आणि काय उपयोग हा सर्वाचा. तेव्हा अक्षय म्हणतो की मला खरंच टेन्शन येते, कारण हिने कित्येक जणांना असे पैसे घेऊन खोटे सर्टिफिकेट दिले असणार आणि किती घरं हिने उद्ध्वस्त केली असेल. तर रमा म्हणते की मला एक गोष्ट सांगा की पोलिसांना तुम्ही कसे बोलावले आणि ते लगेच कसे आले. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं ह्या डॉक्टरला पकडून देण्यासाठी आपण कसा वेगळा वेश घालून लगेच तयार झालो, तसे पोलिसांना सुद्धा मी सांगून ठेवले होते, मग ते लगेच आले. खऱ्या आयुष्यामध्ये पोलीस हे लवकर येत असतात, ते फिल्ममध्ये उशिरा येत असतात. रमा म्हणते की वा, खरंच खूप सॉलिड असा प्लॅन तुम्ही केला. तेव्हा अक्षय म्हणतो की मग तुझ्या मिरचीचा ठेच्याचा भोपळा आहे ना, तो सॉलिड चालत असतो. रमा म्हणते की खरंच तुम्ही असा प्लॅनिंग केला. तर अक्षय खुश होतो आणि खरंच तेव्हा अक्षयसुद्धा खुश होऊन रमाला म्हणतो की आपलं नाटक खरंच खूप छान झालं आणि माझी जोडू आहे ना खरंच खूप अशी सुंदर दिसते. तर रमा आणखीनच लाजते. तेव्हा अक्षय हसत म्हणतो की खरे बिहारी आहे ना ते आपल्याला मारतील, त्यासाठी आपण लवकरच घरी जाऊयात. तर रमा खूप हसत असते. तेव्हा ते अधिकारी इकडे सर्व काही क्वालिट्या म्हणजे किचन वगैरे सर्व काही व्यवस्थित चेक करून बाहेर येतात. तर पार्वती आजी विचारते की झाले का सर्व व्यवस्थित? तेव्हा ते अधिकारी सांगतात की सर्व काही व्यवस्थित आहे. तर पार्वती आजी खुश होऊन म्हणते, अहो गेल्या 25 वर्षापासून मी हा बिझनेस करते आणि आता तर माझे नातूसुद्धा माझी मदत करतात आणि ते स्वतःहून सांगतात की फूड क्वालिटीज आपली जी काही स्वच्छता वगैरे आहे ना ते व्यवस्थित असायला हवं आणि आम्हाला आयडियल किचन हे नॉमिनेशनसुद्धा मिळालेले आहे. तेव्हा ते अधिकारी म्हणतात की आम्हाला याबद्दल सर्व माहिती आहे, परंतु तुमच्या विरुद्ध आमच्याकडे तक्रार आली, त्यामुळे आम्हाला ह्या तपासण्या कराव्या लागल्या. तेव्हा अभि विचारतो की तुम्ही अगोदर सांगितले की तुम्हाला वरून ह्या ऑर्डर्स आल्या, परंतु ते जाऊन द्या आणि ही तक्रार कोणी केली असे तो विचारतो. तर ते अधिकारी सांगतात की नाही, आम्ही तुम्हाला त्यांची नावे नाही सांगू शकत. तर अभि म्हणतो की प्लीज, आम्ही आमच्या स्टाफला खूप आदराने वागवतो आणि येणारा प्रत्येक पदार्थ आम्ही चेक करून घेतो. तेव्हा ते अधिकारी म्हणतात की आम्हाला आमचे काम करावे लागते, कोणी जर तक्रार केली तर. तेव्हा पार्वती आजी म्हणते की कोणी केली तक्रार आणि तुम्ही जर आमच्याबरोबर कोऑपरेट केले तर आम्हीसुद्धा तुमच्याबरोबर कोऑपरेट करू. तर ते अधिकारी सांगतात की त्या तक्रारदारांची नावे आहेत की कावेरी देवस्थळे आणि मंगला आणि पंकज कसबे. तर ते ऐकून पार्वती आजी आणि अभि यांना धक्का बसतो. तेव्हा ते अधिकारी निघून जातात. तर पार्वती आजी रागाने अभिला म्हणत असते की त्या रमाला आपण आपल्या घरामध्ये जागा दिली आणि तिच्या माहेरचे लोक आपल्या विरुद्ध असे कारस्थान करतात, आपल्याला त्रास देण्यासाठी एक एक नवीन मार्ग शोधून काढतात. तर अभि भयंकर रागवलेला असतो आणि रागानेच तो कावेरीच्या घरी आलेला असतो. तेव्हा अभि कावेरीला म्हणत असतो की तुम्ही तुमची मुलगी आमच्या घरात दिली आहे याची तरी जाणीव ठेवा. तेव्हा कावेरी म्हणत असते की हे सर्व काय बोलता आणि हे सर्व काही नाही. मंगला आणि कावेरी म्हणतात की आम्हाला खरंच काही माहिती नाही आणि कळतसुद्धा नाही. तेव्हा अभि म्हणतो की तुम्हीसुद्धा त्या रमासारखे कळत नाही असे मुद्दाम दाखवण्याचा प्रयत्न करता ती काय? ती तुमचीच मुलगी आहे आणि तुमच्यासारखेच करणार आणि हे सर्व करून तुम्हाला आमच्याकडून पैसे उकळायचे असेल तर उकळायचा प्रयत्न करतात, त्यात काही चुकीचे आहे का असे जर कोणी म्हटले तर. तेव्हा पंकज काका, मंगला मावशी आणि कावेरी यांना तर धक्काच बसतो, कारण या सर्वाबद्दल त्यांना काहीच माहिती नसते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रेवा ही अक्षयसाठी मस्त अशी भजी करते आणि रूममध्ये अक्षयला घेऊन येते. तर रमा आणि अक्षय मस्त असा ताव मारतात.
तेवढ्यात जान्हवी येते आणि जान्हवीसुद्धा म्हणते की बघू काय आहे आणि तीसुद्धा त्या भज्यावर ताव मारू लागते. तर रेवा मनात विचार करते की ही तर सांगणार नाही ना, आणि रेवा घाबरते. तेव्हा ते दोघी बाहेर जातात तर रमा आणि अक्षय खूप खुश एकमेकांबरोबर हसत असतात. तर सीमा दरवाजा बघून मधून हे सर्व बघते आणि तिला ते सर्व बघून आनंद होतो आणि त्यांना परत हे इतक्या आनंदात दिसतात. मग त्यांना जे काही गोष्ट घडलेली आहे ती सांगून त्यांच्या आनंदावर विरजण टाकायला नको, मी त्यांना खरे काय आहे ते सांगू की नको असा ती विचार करत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.